अ, नमस्कार, आज आपण आलेलो आहोत मुंगशी या गावामध्ये, अ, बार्शी तालुक्यामध्ये, अ, मोहोळ तालुक्याला अ, चिटकून असलेलं हे मुंगशी गाव. आणि या मुंगशी गावामध्ये आम्ही आल्यानंतर आम्हाला एक अ, प्रकर्षाने एक अ, निदर्शनास आली ती जुनी समाधी आपण या ठिकाणी बघताय. ही अतिशय अ, खूप जुन्या काळातली समाधी आहे. अ, कोणाची आहे काय आणखी माहीत नाही आहे, परंतु इथं अ, मस्त रस्त्याच्या मधोमध ही दगडाने बांधलेली ही समाधी आहे आणि त्याच्यावरती परत ते काळी दगड लावून गेले. या ठिकाणी बाबा आहेत, आपण अ, त्यांना विचारूया. नमस्कार बाबा, अ, ही जी समाधी आहे तर ती किती दिवसापासून ही समाधी या ठिकाणी आहे? काही त्याचा काही किती वर्ष झालेत असं काही कालावधी आहे का माहिती काही?
लय दिवस झाले, शंभर एक वर्षाच्या पुढे झाले.
शंभर वर्षाच्या पुढची समाधी आहे आणि कुणाची आहे त्याच्याबद्दल काही माहिती सांगता येईल का?
हम्म.
अ, कुठले संत महात्मे किंवा गावातल्या कुठल्या व्यक्तीची?
ते नाही नाही, ते मालकाच्या शेताच्या जागा.
इथल्या शेताच्या मालकाची समाधी आहे.
हं, हं.
आणि हा
हे काय माहिती आहे का, ही बस्तीची म्हणून असं लावले दगड, असं थडगं होते थडगं.
समाधीवर हा थोडं होतं आणि ते उंचीला अ, साधारण किती होतं?
हं, हं.
जास्त होतं.
उंची उंची होतं, पण हे भरले गेलं कडाचं.
अ, रस्ता भरल्यामुळे ते बुजून गेलेले आहे.
हां, उंची होती चांगली, एक दोन फूट अडीच फूट.
त्याच्यावरती लोक भर बसतात म्हणून ते दगड लावलेले आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे शंभर वर्षापूर्वीची ही समाधी आहे.
हां.